अंबरनाथमध्ये सत्ताधाऱ्यांच्या घोषणांचा पाऊस पडतोय, विकासाची ग्वाही दिली जाते, पण वास्तवात सामान्य नागरिकांच्या आयुष्यात एक इंचही बदल दिसत नाही. रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्यसेवा यांसारख्या मूलभूत सुविधा अजूनही अनेक भागात स्वप्नवतच राहिल्या आहेत. नागरिकांच्या मते विकास फक्त भाषणात आणि बॅनरवर दिसतोय, पण त्याची झळक वास्तवात नाही. योजना कागदावर, पण जनतेच्या जीवनात बदल कुठे, असा प्रश्न नागरिक विचारत असून असाच एक प्रकार उघडकीस आला आहे. अंबरनाथ पश्चिम येथील बुवापाडा गवळदेवी चौक परिसरातील नगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयाचा संतापजनक आणि लाजिरवाणा प्रकार समोर आलाय. या ठिकाणी शौचालय सांभाळणाऱ्या व्यक्तीने शौचालय वापरण्यासाठी ठराविक वेळ निश्चित केल्याचं उघड झालंय. सकाळी आणि संध्याकाळी फक्त 2 तासासाठीच शौचालय खुले, तर उर्वरित वेळ शौचालय बंद ठेवले जात असल्याने नागरिकांना प्रचंड गैरसोय होत आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून शौचालयालाही वेळ ठरवणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी नगरपालिकेला केला आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्री करंजुले पाटील व सर्व पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आक्रमक पवित्रा घेत बंद असलेले शौचालयाचे टाळे तोडून नागरिकांसाठी दिवसभर खुले करण्यात आले आणि यापुढे जर शौचालय असं बंद दिसलं तर आक्रमक पाऊल उचलले जाईल असा सज्जड दम देण्यात आलाय.
पाबंदी नहीं होता है आपको, एकदम टाइम टेबल से होता है क्या? अच्छा, उसको नहीं क्या? ये नहीं रहना चाहिए, ताला निकाल दो, ताले का जरूरत नहीं है यहाँ पे।
या कृतीनंतर परिसरातील नागरिकांनी तेजश्री करंजुले पाटील व भाजप पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. अंबरनाथ नगरपालिका नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष करते का, असा गंभीर प्रश्न आता उपस्थित झाला आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली जनतेला वेळेच्या चौकटीत अडकवणार का, असा रोष नागरिकांमध्ये उमटला आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.